आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
हिवताप हत्तीरोग व जलजन्य रोग सह संचालक पुणे यांच्या सव्वीस मार्चच्या पत्रास स्थगिती द्यावी. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याकडे राज्य हिवताप निर्मूलन कर्मचारी संघटनेची मागणी. हिवताप हत्तीरोग व जलजन्य रोग सह संचालक पुणे यांच्या सव्वीस मार्चच्या पत्रास स्थगिती द्यावी अशी मागणी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याकडे राज्य हिवताप निर्मूलन कर्मचारी संघटनेने एका निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनात म्हटले आहे की हिवताप विभाग सुधारणा यांच्या नावाखाली राज्यातील हिवताप विभागाचं विभाजन करण्याचा घाट काही अधिकारी वर्गाने चालवलेला आहे. दिनांक बावीस अकरा दोन हजार एकोणीसच्या शासन निर्णयाच्या अनुषंगाने निर्णय घेण्याचे भासवले असले तरी हा शासन निर्णय राज्यातील तमाम हिवताप कर्मचाऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळणारा आहे. या विभागात संघटना आणि सर्व कर्मचारी गेली अनेक वर्ष हस्तांतराला विरोध करीत आले आहेत. हा विभाग एक संघ राहावा म्हणून राज्यातील अनेक लोकप्रतिनिधींनी तत्कालीन मुख्यमंत्री आणि आरोग्यमंत्री यांना शिफारस देऊन हा विभाग स्वतंत्र ठेवण्यासाठी प्रयत्न केले होते. या निर्णयामुळे पगार, आस्थापना, कर्मचाऱ्यांची सेवा, ज्येष्ठता सूचीच्या अनेक अडचणी निर्माण होणार आहेत. मुख्यतः दिनांक बावीस अकरा दोन हजार एकोणीस रोजीचा शासन निर्णय हा द्वेषापोटी केलेला आहे असा आमचा आरोप आहे. हिवताप योजनेमध्ये निर्णय घेत असताना संघटनांना विश्वासात घेऊन निर्णय व पत्रे घेणे उचित होते, पण काही निर्णय एकाधिकारपणाने काढले गेलेले आहेत. तेव्हा आपल्याला विनंती करण्यात येते की सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीचे सहसंचालक पुणे यांचे पत्र त्याला आपण स्थगिती द्यावी अशी मागणी केली आहे. यावेळी हिवताप संघटनेचे राज्याध्यक्ष बाजीराव कांबळे उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.